अखेर पांडुरंग बरोरांच्या हाती भाजपचा झेंडा. तालुक्यात भाजपाची संघटनात्मक स्थिती मजबूत होणार, कपिल पाटील. गेल्या अनेक दिवसांपासून शहापूरचे माजी आमदार भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा होती. तारखा ठरत होत्या, पण प्रवेश काही होत नव्हता. अखेर आज माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या पुढाकाराने शहापूरचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी आमदार पांडुरंग बरोरा भाजपवासी झाले. भाजपाच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पांडुरंग बरोरा यांच्यासह शहापूर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला. पांडुरंग बरोरा यांच्या समवेत ज्येष्ठ नेते शिवाजीभाऊ देशमुख, आगरी क्रांती संघटनेचे अध्यक्ष शिवाजी अधिकारी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक इंद्रजित पडवळ, जिल्हा परिषदेचे माजी सभापती निखिल बरोरा, माजी सभापती दीपाली झुगरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा सरचिटणीस काजल घोलप, ज्येष्ठ नेते पुंडलिक शिर्के, भास्कर बरोरा, रघुनाथ विशे, सोमनाथ काबाडी, जयराम वारघडे, विठ्ठल फळडे, किशोर खंबाळकर, मनीष निजिते, अशोक जाधव, प्रकाश देशमुख, पंकज धानके, संजय विशे, धीरज झुगरे, राहुल भोईर, सागर विशे, पांडुरंग मोकाशी, प्रदीप चव्हाण, मनोज धानके, कुमार भोईर, राम पांढरे, निखिल घोलप, उंबरखांचे सरपंच तुकाराम वड, तळवाड्याचे सरपंच अंकुश बडतड, सावरोलीचे सरपंच मधुकर निरगुडा, दहीगावचे सरपंच भास्कर आरे, नांदगावचे सरपंच जयवंत वाघ यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात जनहिताच्या योजनांच्या माध्यमातून समाजातील विविध स्तरातील नागरिकांच्या प्रगतीला वेग आला आहे. त्यातून विविध पक्षातील नेते आणि कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करीत आहेत. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या प्रवेशाने भाजपाची शहापूर तालुक्यात संघटनात्मक स्थिती मजबूत झाली आहे, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी यावेळी दिली. पांडुरंग बरोरा यांच्या भाजपा प्रवेशाने कोणती राजकीय समीकरणे घडतील आणि कोणती समीकरणे बिघडतील, कोण वरचढ तर कोण पिछाडीला जाईल, आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची काय असेल स्थिती, भाजप प्रवेश बरोरांसाठी लाभदायी ठरणार की पुन्हा एकदा आत्मघात, आणखी नजीकच्या काळात बरोरांसोबत कोण करणार भाजपात प्रवेश, या सर्वांचा तपशीलवार आढावा पुढील बातमीत घेणार आहोत. पाहत रहा Vichar Vaadal.